मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत एक दिवस माझ्या बळीराजासाठी या उपक्रमाअंतर्गत राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी राधानगरीमधील शेतात जाऊन आज डोक्यावरील येरलं बाजूला ठेवून भर पावसात हिजात शेतात पॉवर टिलरद्वारे चिखलगुट्टा मशागत करून वाव्यामध्ये भात रोपांची लागण केली शेतकऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बांधावर बसून झुणका भाकरी ठेचाची चव चाखत शेतकऱ्यांसोबत संवाद साधला तसेच शेतीच्या बांधावर उतरून शेतीशी नाळा जोडली शेतकऱ्यांच्या समस्या आणि अडी अडचणी जाणून घेतल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांची माहिती घेऊन पीक उत्पादन वाढीसाठी यापुढे हे उपक्रम राबवण्यात येतील असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी दिला मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत आज एक दिवस माझ्या बळीराजासाठी उपक्रम गावगावी हाती घेतला असून पीक उत्पादन वाढीसाठीचा सा, व वा शेतकऱ्यांशी नाते जोडणाऱ्या या ना अभिनव उपक्रमात पालकमंत्रीसह सर्व लोकप्रतिनिधी व जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि सर्व शासकीय अधिकारी यांच्यासोबत कृषी विभागाचे अधिकारी राधानगरी कागल उपविभागाचे उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे तहसीलदार आणि देशमुख तसेच कृषी महसूल व विविध अधिकारी एक जुलै या कृषी दिनाच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा कृषी अधिकारी जिल्हाधिकारी कोल्हापूर आणि आम्ही सर्वच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे पीक उत्पादन वाढीसाठीचे अनेक उपक्रम शेतीसाठीचे नवनवीन अशा पद्धतीचे प्रकल्प आणि त्याचबरोबर शेतकऱ्याशी नातं जोडणारा आजचा उपक्रम मध्ये म्हणजे माझा एक दिवस बळीराजासाठी अशा पद्धतीची एक अभिनव संकल्पना घेऊन आज जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी असतील पालकमंत्री असतील सर्व लोकप्रतिनिधी असतील सर्व कृषी अधिकारी असतील तहसीलदार असतील तीनशे गावांमध्ये त्या त्या ठिकाणी तिथं तिथं आज शेतात सगळेजण काम करत आहेत शेतकऱ्यांशी संवाद साधतायत शेतकऱ्यांच्या वेदना आणि शेतकऱ्यांच्या बरोबरचा संपर्क करून अजूनसुद्धा शेतीसाठी आणि शेतकऱ्यांच्यासाठी काय करता का येईल का ते करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम आहेत आज राधानगरीच्या या आमच्या सन्मान्य चौगलेंच्या शेतामध्ये इथं प्रांत आहेत आमचे सन्मान्य प्रांताधिकारी आहेत सन्मान्य तहसीलदार आहेत आपले तालुका उपविभागीय अधिकारी कोल्हापूर जिल्ह्याचे आहेत तालुका कृषी अधिकारी आहेत सर्व कृषी क्षेत्रातले सर्व महसूल क्षेत्रातले आणि त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत भाताची रोप लावण वेगळ्या पद्धतीच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा थोडंसं शेतात राबलो पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून मातीशी नाळ जोडली पाहिजे अशा पद्धतीचा आजचा हा प्र आजचा हा अभिनव असा प्रयोग आहे आणि मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीचा एरवी आदेश देणारे प्रांताधिकारीसुद्धा दे शेतात रोप लावालेत त्यांनासुद्धा एक वेगळा आनंद आहे आणि मला वाटतं हेच सगळ्यात आजच्या कार्यक्रमाचं मुख्य यश आहे म्हणजे